माहिती आहे, तुला सांगितलं, तुला माहिती आहे.
मला माहिती शेठ, तुम्ही त्याला विचारा माल कसा निघाला.
एक रुपया कमी. आबा तो बी इथंच आहे, लगेच गाडीत बसून जाईल तुझ्या बरोबर. एक रुपया काही नाही, लाईन शिर खाली करायचं आहे. जाय गोलटी बी खाली करते तर.
ते मला माहिती, मी त्यांच्या गाडी खाली करेल.
म्हणजे पूर्ण गाड्या काय करायचं?
सांगा ना तुम्ही,
खाली व्हायचं. तुम्ही बोला ना आता, मी तर बोललो.
कुठला माल दादा? काय हो मागितलं आज?
खाली व्हायचं 550 लावला.
खाली होय 550 रुपये. ठीक.
पावती भेटणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आवक आहे तेवढीच आहे. दोन लाईनीची आवक सध्या निम्म्यापर्यंत झालेली. बघू मंडीत जाऊन आता सरासरी आताचा बाजारभाव काय चालू आहे. तर मित्रांनो मंडीत जाऊन बघू सरासरी आता दुपारची लेवल धरून आहे की लेवल वाढली आणि त्या त्या तुलनेत ते बाजारभाव आणि व्हरायटीविषयी माहिती आपण घेत जाऊ. मित्रांनो सध्याची मंडी परिस्थिती बऱ्यापैकी गाड्या यायला सुरुवात आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता गाड्या पण बऱ्यापैकी भरून येऊ राहील. दिंडोरी तालुक्यातला नवीन माल आहे मित्रांनो, बघू जाऊन व्हरायटी आणि बाजारभाव. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो मंडीत जाऊन सरासरी अंदाज घेऊ. कुठला माल दादा? हातनोरे. काय हो मागितलं आज?
550, 600.
550, 600. गुवाहाटीला का?
नाही, लोकलच भरलेला आहे, पण नावाची दुसरा.
व्हरायटी कोणती कोणती दादा?
योगी 35 आहे.
हां, सगळी
नाही, 2048 आहे मधला.
2048 योगी 35 आहे का? ठीक. काय हो मागितलं काका?
600 मागू.
600 पर्यंत गुवाहाटीला लोकलच. ठीक. काय हो मागितलं दादा? 450 पर्यंत मागितलं. आपली 500च्या अपेक्षा. ठीक. प्लॉट आवरत आले का? गाव कोणतं दादा आपलं? पालखेड मिरची बांधारे. कुठला माल दादा? हा, karannikhade. मसरूळ. काय हो मागितलं आज?
मागितलंय 621 रुपये.
621. गुवाहाटीला का बांगलाला?
बांगला.
दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा तर भरपूर.
700 रुपये भेटले.
बरोबर आहे, पण या रेटमध्ये तरी खाली व्हायला पाहिजे भाऊ. मसरूळ कोणता नाशिक पाहता ना?
हो, आम्ही तुमची व्हिडिओ पाहतो बरं का. मग
नाशिक मार्केट नाही जाते का मग?
नाही नाही, कालपासून इकडं आलो ना, मग जरा म्हटलं जरा पिंपळगावची हवा घेऊ.
तिकडं काय भाव जायचे आधी?
तिकडं 5.5 5 याच रेंजमध्ये.
याच रेंजमध्ये जायचे भाऊ जरा. ठीक. व्हरायटी कोणती कोणती दादा आपली?
आमची योगी 35 आहे आणि 15-17.
15-17 आणि योगी 35 मध्ये कोणती बेस्ट वाटते लेटमध्ये?
रेटमध्ये योगी 35.
योगी 35. 15-17ला काय प्रॉब्लेम येतो?
प्रॉब्लेम नाही काही, पण म्हणजे जरा
ॲव्हरेज.
ड्रॉपिंग जास्त प्रॉब्लेम होता.
ठीक आहे, ठीक आहे, चले, ओके. काय भाव मागितले दादा आज?
त्याचे घ्यावं तुम्ही.
अरे गेला गेला.
काय भाव मागितलं?
भाव काय त्यांनी 4.5 रुपये मागितले.
450 रुपयेपर्यंत मागितलं. दिला नाही का माझं?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे काका आपली?
5.25 रुपये.
5.25. प्लॉट आवरत आले का?
हा हा, याच्यातलं कमी पडलं आता.
नंतरचे काही चालू आहे का अजून?
नंतर आहे ना.
कोणती व्हरायटी?
आर्यमान आहे.
अरे म्हणायचे का? किती तारखेची लागवडी होत्या त्या?
तारीख नाही आयडिया सांगता.
ऑगस्ट मधल्या?
हा, आता तिसरा कोडा चालू आहे.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
निळवंडी.
निळवंडी. ठीक आहे, देल. पिंपरखेडचा काय भाव मागितला आज?
आज 400 450 मागून राहिले.
400 450. एस केसने काय मागितलं?
400 450 रुपये.
450 पर्यंत. ठीक. काय अपेक्षा आहे दादा आपली, काय भाव जायला पाहिजे?
500 पर्यंत जायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे भाऊ ते रेटमध्ये.
किती कॅरेट आहे?
बोला, किती कॅरेट सांगा त्यांना.
काय लावायचं? फायनल फायनल काय भाव?
501 रुपये.
आड कोणते?
न्यू भगवती.
न्यू भगवती.
जा खाली होऊन जा. गोलटी खाली होऊन. जाऊ माऊली.
काहीच नाही का?
समोर गाडा आहे भाऊ.
हा, याला घ्या.
घेतलं ना?
हा, येत नाही.
काय भाव मागितलं दादा?
500 रुपये.
500 मागितली आज.
किती?
किती सांगा.
काय भाव द्यायचा बोला पहिले. 501 रुपये लिहू जा, खाली करा, एक रुपये कमी करू नका. लोकल गुजरातचं काम आहे, जाऊन वाचायचं. कलर माल आहे. किती कॅरेट आहे?
सचिन भाई.
किती कॅरेट आहे? लिहू मग. काय लिहू? खाली करायचं भाऊ. एक्सपोर्टचा माल नाही हे बाई, हे निघणार त्याच्यात मीडियम. नाही, एक रुपये कमी नाही होत. 11 रुपये, 11 रुपये लावू का? 11 रुपये.
<laughs>
देऊ 511.
काय भाव मागितलं दादा आज?
तो 631 31 मिडियम 500 450 मागे.
600. गुवाहाटीला का लोकलला? ए बांगलाला? 631 ने गुवाहाटीला दिला नाही का माझं?
याला गुवाहाटीला. नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली?
आपली 675ची अपेक्षा.
675 पर्यंत. ठीक. व्हरायटी कोणती?
अरे म्हणा.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
कादा म्हणून.
काय भाव दिला?
जाय खाली कर, एक रुपया कमी करू नको.
मी बरोबर
लोकल मध्ये तुला सांगितलं, तुला माहित आहे.
मला माहिती शेट, तुम्ही त्याला विचारा माल कसा निघाले.
एक रुपया कमी. आबा तो बी इथंच आहे, लगेच गाडीत बसून जाईल तुझ्या बरोबर. एक रुपया काही नाही, लाईनशीर खाली करायचं आहे.
ए जाय ए दोन्ही एका ठिकाणी खाली जा इकडे बाय, दोन्ही एका ठिकाणी
जाय, गोलटी बी खाली करते तर.
ते मला माहिती, मी त्यांच्या गाडी खाली करेल.
म्हणजे तू पूर्ण गाड्या एका ठिकाणी काय करायचं? खाली व्हायचं. तुम्ही बोला ना, आता मी तर बोललो.
कुठला माल दादा? काय भाव मागितला आज?
खाली व्हायचं 550 लावला.
खाली होय 550 रुपये. ठीक.
तीच पावती भेटणार 550.
सरासरी हे चालू आहे का सुपर मालाला?
हे चालू आहे पावत्या. आता तुम्हाला माहिती, मंडीत राहते, 5-10 रुपये इकडे तिकडे करून घ्या त्या.
पावती तर आज 600 पर्यंत राहील.
हे आपला खाली व्हायचा भाव आहे.
बरोबर
त्यांना द्यायला मी पण 10 एक रुपये वाढून देतो.
बरोबर.
खाली होणार 550ला, तीच पावती त्यांना हिरवी भेटणार.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे दादा? काय भाव जायला पाहिजे आज? 600 पर्यंत. व्हरायटी कोणती? 225. ठीक. काय भाव मागितलं दादा?
650.
650. गुवाहाटी का बांगला? ठीक. कुठला माल आहे? सावरगाव. किती तारखेला लागवड होती? लागवड
2-2.5 महिने.
ऑगस्ट.
हा.
ऑगस्ट किती? 10-15 तारखे, 15 ऑगस्ट. ठीक. व्हरायटी
मराठी कीर्तिमान.
कीर्तिमान. काय भाव मागितली काका आज?
600 रुपये.
600 पर्यंत मागितली. गुवाहाटीला का बांगलाला? ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे?
600.
621 पर्यंत खाली व्हायला पाहिजे. व्हरायटी कोणती काका?
4798.
47 8. निर्मल का? निर्मलचीच ना? कस काय व्हरायटी?
चांगली व्हरायटी,
लेटमध्ये चांगली चालते भाऊ. ॲव्हरेज कसं काय निघू राहिलं?
ॲव्हरेज पण चांगलं आहे.
ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
उमराळे, दिंडोरी तालुका.
ग्राफ्टिंग आहे नाही ना?
नाही नाही, सिंगल.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. मित्रांनो, जवळपास 6:30चा टाईम आहे आणि मंडीतील परिस्थिती बघू शकता. बऱ्यापैकी आज पण गर्दी मित्रांनो. दुपारच्या तुलनेत मालाला चांगला उठाव पण आहे. 600 रुपयेपर्यंतचे सुपर गुवाहाटी माल जाऊ राहिले. त्याच्यापेक्षा जर लोकल मीडियम धरले तर लोकल मीडियम जाऊ राहिले 500 550. त्याच्यापेक्षा मीडियम मित्रांनो 400 450 ते 500 रुपयेपर्यंतचा सुपर माल आजपर्यंत जाऊ राहिला. 600 रुपयेपर्यंतच्या मंडी आता संध्याकाळी आपल्याला बघायला मिळाली मित्रांनो. दुपारच्या तुलनेत बऱ्यापैकी मंडी आज थोडी तेजीत आहे आणि माल पण कमी होत चालले. सुपर मालाला सुपर भाव आहे मित्रांनो. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी. तुमच्याकडे आजचा टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्याकडे काही टोमॅटोचे नवीन व्हरायटी किंवा नवीन काहीतरी असेल तर नक्कीच आम्हाला कळवा. तर चला मित्रांनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.